नमस्कार भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांनी ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म भरले आहेत त्या फॉर्मबद्दल खूप महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यासमोर आलेलं आहे. स्वतः आदिती तटकरे या काय म्हणाले हे स सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाण जाणूनच घेणार आहोत. बघा, एकीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म भरलेले आहेत त्या फॉर्म भरलेल्या पैशाची अंगणवाडी सेविका या आतुरतेने वाट पाहत आहेत. भरपूर अंगणवाडी सेविकांनी असे भरपूर असे फॉर्म भरलेले आहेत, परंतु त्या सर्वच अंगणवाडी सेविकांना त्या फॉर्म भरल्यापैकी सर्वच फॉर्मचे पैसे प्रति पन्नास रुपये हे भेटणार नाही आहे. तर बघा, ज्या महि ज्या अंगणवाडी सेविकेने पात्र महिलेचे फॉर्म भरलेले आहेत फक्त तेवढ्याच पात्र महिलांच्या जेवढे फॉर्म भरले असेल तेवढ्या महिलांचेच पैसे अंगणवाडी सेविकांना इन्सेंटिव्ह हा प्रत्येकी फॉर्मच्या मागे पन्नास रुपये हा भेटणार आहे. जर त्यांनी अपात्र महिलांचे जर फॉर्म भरले असतील तर सेविकांना त्याचा कोणत्याही प्रकारे फायदा होणार नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ भेटणार नाही. याच्या संदर्भातच हे अपडेट आहे. तर आपण जाणून घेऊया की आदिती तटकरे काय म्हणाले ते.
मध्ये बसणारी त्याच्यावर अन्याय हा निश्चितपणाने होणार नाही. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगते, ज्या वेळेला ही योजना घोषित केली त्यावेळेला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे प्रत्येक पात्र फॉर्मच्या मागे पन्नास रुपयाचं इंटेन्सिव्ह इन्सेंटिव्ह आपण घोषित केलेलं होतं आणि त्यानुसार जवळपास एकतीस कोटी तेहतीस लक्ष इतका निधी जो आहे तो विभागाकडून वितरित करण्यात आलेला आहे. आणि त्यानुसार प्रत्येक जिल्हा जिल्ह्याच्या सुद्धा जे महिला व बाल विकास अधिकारी आहेत त्यांच्याकडे तो निधी हा वितरित करण्यात आलेला असून त्यांच्याकडे तो उपलब्ध आहे. जवळपास सहा ते सात जिल्ह्यांनी तो अंगणवाडी सेविकांच्या खात्यावर थेट लाभ इन्सेंटिव्हचा देण्याची सुद्धा त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी पात्र आणि अपात्र फॉर्म किती भरलेले आहेत या डेटाचं व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्यांना सरसकट त्याचा इन्सेंटिव्ह जो आहे तो आपण देऊ शकत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्या अकाउंटला तो निधी जरी उपलब्ध झालेला असेल, जसं जसं ते व्हेरिफिकेशन त्यांनी किती फॉर्म्स भरलेले आहेत, किती त्याच्यातले पात्र ठरलेले आहेत, जसं जसं ते होत जाईल तसं तसं त्यांना ते उपलब्ध, निधीची कमतरता नाहीये, निधी त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जवळपास माझ्याकडे सहा सात जिल्ह्यांचा डेटा सुद्धा आहे ज्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कुठलीही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ज्यांनी त्याच्यामध्ये मेहनत घेतलेली आहे आणि ज्या लाडक्या बहिणींना लाभ दिलेला आहे त्यांच्यावर सुद्धा इन्सेंटिव्हच्या बाबतीमध्ये अन्याय होणार नाही.
तर बघा, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक महिलेला प्रत्येक फॉर्म मागे पन्नास रुपये भेटणार आहेत, परंतु ज्या महिलांनी अपात्र अपात्र महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत तर त्यांना ते अपात्र फॉर्मचे एकही रुपया भेटणार नाही. जर संबंधित महिला ही या योजनेसाठी पात्र असेल आणि त्या अंगणवाडी सेविकेने जर त्यांचा फॉर्म भरला असेल तरच त्यांना त्या फॉर्मचे पन्नास रुपये भेट भेटणार आहेत. सरसकट असे सर्वांनाच पैसे भेटणार नाही आहेत. तर त्या फॉर्मची चौकशी सुरू आहे आणि त्या फॉर्मची चौकशी झाल्यानंतरच सर्वांचे प सर्वांना त्यांचे जो लाभ आहे तो वितरित करण्यात येणार आहे. तर बघा, भरपूर अंगणवाडी सेविका अशा आहेत की त्यांनी भरपूर सारे फॉर्म भरलेले आहेत, परंतु ज्या महिलांचे त्यांनी फॉर्म भरलेले आहेत ती जर महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जर अपात्र ठरली तर त्या अंगणवाडी सेविकेचं नुकसान होणार आहे, त्यांना त्या फॉर्मचे पन्नास रुपये भेटणार नाहीत. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीबद्दल नवीन अपडेट किंवा इतर माहितीही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा.